बघा, क्वेश्चन असा म्हणतो की बाबा एका पेटीत 36 गोळ्या, एका पेटीत किती? 36 गोळ्या, तर अशा 128 पेट्या, किती? 128 काय आहेत? पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत 4 गोळ्या, एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या, तितक्याच गोळ्या भरायच्या आहेत आपल्याला, बरोबर? तर लागणाऱ्या पेट्याची संख्या. बघा, आता तुम्हाला इथं काय म्हणलंय, 36 गोळ्या एका पेटीमध्ये भरतात, तर अशा अशा पेट्या किती आहेत? 128. पण आता आपल्याला असं करायचं आहे की या 36 गोळ्या भरतो ना, तर काय करायचं आहे, याच्यामध्ये 4 गोळ्या कमी भरायच्या आहेत. प्रत्येक पेटीमध्ये 4 गोळ्या कमी भरायच्या आहेत, बरोबर? प्रत्येक पेटीमध्ये जर मला 4 गोळ्या कमी भरायच्या आहेत तर मला लागणाऱ्या पेट्या किती विचारले, तर बघा याला कसं सॉल्व्ह करायचं. मग आता मला माहिती आहे, मला काय माहिती आहे बाबा, हा 128 पेट्यामध्ये किती गोळ्या आहेत पहिल्यांदा आपण फाइंड आउट.
सर मी सांगू?
नाही, आता मी सांगतो, ऐक, बाकीच्यांना समजलं नाही. बघा, 128 एका 128 पेट्या आहेत. मग आता टोटल गोळ्या किती होतात माझ्या? बघा, 36 ने गुणतो मी, 128 ला 36 ने गुणल्यानंतर मला एकूण गोळ्या मला मिळतील, मिळतील का नाही? म्हणजे एका पेटीमध्ये जर, एका पेटी जर मध्ये जर माझ्या एका पेटीमध्ये जर 36 गोळ्या आहेत तर माझ्या 36 पेट्यामध्ये, सॉरी 128 पेट्यामध्ये किती गोळ्या असतील? मग आता मी याचा गुणाकार करेल, मला एकूण टोटल गोळ्या मिळतील, बरोबर? बघा, टोटल गोळ्या मिळतील. बघा, सहाचा पाढा आपण 8 पर्यंत, बरोबर? 6 8 48 ला 8 8 4 4, ओके, 4, ओके. मग 6 6 दोन्ही 12 आणि 12 2 16, 16 ला 6 आणि हातचाला 1, बरोबर? 6 1 6 आणि 1 6, अधिकचं चिन्ह देऊया. 3 8 24 ला 4 आणि हातच्याले 2 आणि 3 2 6 आणि 2 8, ओके, 3 1 3, ओके. किती गोळ्या होतात चेक करूया. 8 0 कॅरी 1 जाईल, 8 8 16 ला 6 आणि कॅरी 1 आणि झाले 2, म्हणजे 2.
सर तिथे तीन लिहा.
ओके, 3 आहे का? 3 1 3, ओके, इथं 4 आहे. Okay, very good, very good. चला, 4608 गोळ्या झाल्या. किती गोळ्या आहेत टोटल आपल्या? गोळ्या टोटल किती आहेत? तर हे गोळ्या आहेत तर 4000 गोळ्या आहेत, 4608 गोळ्या आहेत. ए आवाज बंद कर, कोण आहे? बंद कर.
हे गोळ्या झाल्या आपल्या, बरोबर? ज्या पेट्यामध्ये 128 पेट्यामधल्या टोटल गोळ्या झाल्या, एकूण गोळ्या झाल्या. आता मला काय करायचं आहे की एका पेटीमध्ये 4 गोळ्या कमी करायच्या आहेत, बरोबर? किती येतं? 4 गोळ्या. आता 36 ची पेटी आहे माझी, एक पेटी 36 ची आहे. मग प्रत्येक पेटीमध्ये मला 4 गोळ्या कमी करायच्या आहेत. मग माझी पेटी कितीची भरेल? मग माझी भरेल पेटी 32 ची एक पेटी होईल. होईल का नाही रे? 32 ची एक पेटी होईल, होईल का नाही? मी 36 एका पेटीमध्ये 36 गोळ्या भरतोय, बरोबर? 36 गोळ्या भरतोय आणि त्याच्यातून मला काय करायचंय? 4 गोळ्या काढून टाकायचे. का मला अशा पेट्या करायच्या आहेत, 32 32च्या पेट्या करायच्या आहेत, कारण प्रत्येक पेटीमधून मला 4 गोळ्या कमी करायचे, प्रत्येक पेटीमध्ये 4 गोळ्या कमी करायचे. मग 36 मधून जर मी 4 काढले तर कितीची पेटी होईल? 32 ची एक पेटी होईल. मग 32 ने मी याला भागेल, 32 ने याला भागल्यावर एकूण पेट्या किती लागतील? एवढ्याच गोळ्या. आता इथं म्हणलंय क्वेश्चन मध्ये तितक्याच गोळ्या, बघा तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्याची संख्या, बरोबर? पेट्या असतील असं म्हटलंय, बरोबर? तर 32 न भागूया आपण. बघा पहिले मी 2 ने भागतो, 2चा पाढा सिंपल म्हणतो. बघा बे एक बे, एक उरला बे सखी 12, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 0 ला 0, बे चौक 8. ओके, सगळ्यांना समजलं इथपर्यंत? समजलं. मग आता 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 भाग जातो का बघा, 16 ने भाग, 16 एक 16, 16 नका जाऊ, 2 ने देऊ परत. बघा बे आठी 16, बे एक बे, बे एक बे, एक उरला बे पंचे 10, बे दोन्ही 4. परत 4 ने भाग जाते का? 2 ने देऊ परत. चला बे चौक 8, बे पंचे 10, 15 बे साती 14 आणि बे सखे 12, बरोबर झाला का? परत 4 ने भाग जाते का? चला 4 ने देऊ, 4 1 4, बरोबर झाला. इथे एक उरला, 4 चौक 16, एक उरला, 4 चौक 16, 144 पेट्या लागतील. ओके, 144 पेट्या होतील.
पर्याय बी.
ओके, 144 पेट्या होतील. ओके, ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे. बरं, कुणाला समजलं नाही बोला बाबा, ज्याला समजलं नाही मी परत एक्सप्लेन करतो. चला, कुणाला समजलं नाहीये बोला. भागवत समजलं का? समजलं नसेल तर मला विचार, मी तुला सांगतो.
हो, समजलं.
ओके भागवत, भागवत.
समजलं नाही.
हा, आता समजलं नाही. इकडे बघ काय केलंय आपण. ओके, समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. आता तुला माहिती आहे समाजातला, मी तुला एक्झाम्पल देतो, त्या एक्झाम्पल नुसार सगळ्यांना समजेल. ओके, बघा रे सगळ्यांनी. आता तुझ्याकडे पेटे आहेत. किती आंब्याच्या पेट्या आहेत तुझ्याकडे? आंबे माहित आहेत शेतातले आपले आंबे. आंब्याच्या पेट्या किती आहेत तुझ्याकडं? 128 पेट्या, बरोबर? किती आहेत आंब्याच्या पेट्या तुझ्या घरी? सांग की, बोल की. 128 पेट्या आहेत.
एकशे अठ्ठावीस.
बोल ना बाबा. हा, तुझ्या घरी 128 पेट्या आहेत. पेट्या म्हणजे तुझ्या एका पेटीत किती आहेत? 36 आंबे.
एका पेटी.
36 आंबे. किती आहेत? 36 आंबे. मग तुझ्याकडे टोटल आंबे किती असतील? तुझ्याकडे टोटल आंबे किती असतील?
128.
अरे आंबे म्हणतोय, आंबे किती असतील? 128 तुझ्या पेट्या झाल्या. ह्या पेट्या झाल्या. एका पेटीमध्ये 36 आंबे आहेत. 36 आंबे. मग तुझ्या एकूण आंबे किती झाले? टोटल आंबे किती झाले? एका पेटीमध्ये जर 36 भरत असतील तर 128 पेट्या आहेत ना? 128 पेट्या गुणिले 36 करशील तर टोटल आंबे मिळतील तुझे, एकूण आंबे मिळतील. मिळतील का नाही?
हो.
बोल की रे.
हो.
हा, मग गुणाकार केला असतो. गुणाकार केल्यावर आपला किती उत्तर आलंय? 4600 किती आलं रे? 4600 किती आलं तर? अरे गुणाकार किती आलता रे? आताच्या आता विसरल्या का? चला मीच करतो गुणाकार.
8.
4800, बरोबर. 4608. ओके, 4608 आल्या. किती आंबे आहेत टोटल तुझ्या घरी? 4608. आता ह्याच आंबे, ह्याच पेट्या, या पेट्यामध्ये काय करणार तू? 4 आंबे कमी भरणार. तर अशा पेट्या किती लागणार? आता 28 लागल्या, बरोबर? 128 पेट्या लागल्या. 36 36 एक पेटी भरला तर 128 झाल्या. मग आता प्रत्येक पेटीमध्ये तुला काय करायचंय? 4 आंबे कमी करायचे. म्हणजे 36 मधून 4 आंबे कमी म्हणले, एका पेटीमध्ये 4 आंबे कमी भरले जातात. मग एक 36 ची पेटी 32 ची पेटी होईल बाळा. मग 32 न जर मी 4608 ला आंब्याला जर मी 32 न भागलो तर मला काय ते 144 काय येतो भागाकार येतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 is correct answer. Okay, समजलं का आता? नाही समजलं का?
भागवत.
हो.
काय समजलं सांग मग. हम्म? काय समजलं? बरं भागवत, मी तुला सांगतो, ठीक आहे. पुढचा क्वेश्चन घेऊ हा. तुला समजेल, थोडा वेळ लागेल. ओके, चला, हा वाचा. कोण वाचणार आहे? मनस्वी कळालं? रुचिता कळालं का रे क्वेश्चन?
मी.
रुचिता.
सर,
सर मी. Sir मी. Sir मी. Sir sir मी.
सर, मी सांगू? सर, मी.
सर मी. Sir मी.
सर मी सांगू?
सर मी.
सर, मी सांगू?
ए, शांत बसा. ए, आदित्य सांगेल रे, शांत बसा रे, शांत बसा. आदित्य सांगेल, आदित्य सांगेल, शांत बसा.
सर, मी.
अरे शांत बस रे. अरे हो बाबा, तू सांग, तू सांग. आदित्य, आदित्य थांब तू. अरे मी पुढचा क्वेश्चन देणार आहे. एक जण शांत बसा कोणतरी.
सर.
सर, मी सांगतो. सर.
द्या.
सर, मी सांगतो.
हा, आदित्य, आदित्य सांगणार आहे. हा, आदित्य सांगेल, ठीक आहे. आदित्य सांगेल, बोल नका कोणीच.
राहुलने.
आदित्य शिवाय कोणी बोल, थांब एक मिनिट. आदि, ए थांब थांब. आदित्य शिवाय कोणी.